नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. सगळ्यांचे असं तुम्ही बघू शकता, काही काही जणांना पुरणपोळी म्हणजे की असं करता येत नाही म्हणतात, तर त्यासाठी हे न फुटलेले आणि न फाटलेले हे असे आपले इथं पुरणपोळी आज मी इथं बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं पहिलं हरभरा डाळ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात हे पुरणपोळी आहे तो बनवून घेऊ शकता. तर ह्या वाटीने किंवा कोणत्याही एक वाटं घ्यायचं आहे, तर हे आपल्याला एक वाटी किंवा कोणत्याही एका भांड्याने असं प्रमाण करायचं आहे. तर ह्या वाटीने मी तर दोन वाटी मी इथं हरभरा डाळ घातलेला आहे. तर हे हरभरा डाळ आपण मोजून घेतलं की आपल्याला गूळ घालताना सुद्धा ह्याचं माप कळेल आणि हरभरा डाळमध्ये पाणी घालताना सुद्धा माप कळेल. हरभरा डाळीला पहिलं मी इथं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन वाटी हरभरा डाळ होतं, तर त्यासाठी चार वाट्या मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे हरभऱ्याचं डाळीला कलर छान येईल, म्हणजे पोळीला कलर छान येईल आणि उतूसुद्धा जाणार नाही. त्यासाठी आपल्याला इथं तेल घालायचं आहे. कुकरला लावून पाच ते चार ते पाच शिट्ट्या मी इथं काढून घेणार आहे. आणि त्यानंतर इथं एक परात घ्यायचं किंवा कोणतंही एक भांडं घ्यायचं आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला इथं कणिक किंवा पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही गव्हाचं पीठ कमी जास्त मळू शकता किंवा दोन ते तीन वाटी आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी मैदा घातलेला आहे. तुमचं जर गव्हाचं पीठ असेल किंवा ते गहू एखाद्या वेळेस चांगले असतील तर आपले पोळे आहे तो असं फाटणार किंवा तुटणार नाहीत, किंवा तुम्हाला वाटत असेल हे पोळ्या आहे तो नीट होणार नाही फक्त गव्हाच्या पिठाने, तर तुम्ही याच्यामध्ये एक दोन वाटी इथं गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये एक वाटी आपल्याला मैदासुद्धा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजेच आपले पुरणपोळी आहे तो छान होतील. त्यानंतर ह्याच्यामध्ये पीठ चाळून झालं की चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, साधारण एक अर्धा चमचाच घालायचा आहे. त्यानंतर इथं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथं हळद घालून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हळद घालून घेतलं की हे सगळ्या पिठामध्ये असं छान असं ह्याचा कलर आहे तो येईल. किंवा तुम्ही पिठामध्ये घातलं की एक काही हळदीच्या गाठी वगैरे असतील तो एका ठिकाणी असं राहतील, त्यामुळे पाण्यामध्येच हे हळद आहे तो घालायचा आहे आणि मिक्स करून हे पीठ आपल्याला छान असं मऊसूत असं पीठ आहे तो मळून घ्यायचा आहे. तर पीठ आहे तो मळून झालेला आहे.
त्यामध्ये आता साधारण दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि परत एक दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आहे आपल्याला एवढं असं सैलसर हवं आहे, खूप घट्ट देखील नको आणि खूप सैलसर देखील नको. असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. ह्याला बाजूला दोन ते तीन तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जितका वेळ आपलं पीठ हे मर मुरलं जाईल किंवा जेवढं आपण पीठ मळून बाजूला ठेवतो तेवढंच आपलं इथं पुरणपोळी आहे तो छान होतात. त्यानंतर इथं डाळीचा कुकरसुद्धा थंड झालेला आहे. चार पाच शिट्ट्यामध्ये आपलं हे डाळ आहे तो छान प्रकारे असं शिजून निघतं. बघू शकता ह्याचं कडसुद्धा मी इथं बाजूला काढून घेतलेला आहे. तुम तुम्हाला जर वाटत असेल हे हरभरा डाळीमध्ये अजून थोडं ओलसरपणा आहे किंवा हरभरा डाळ आहे तर त्यामध्ये अजून थोडं पाणी राहिलेलं आहे तर तुम्ही अशा कढईमध्ये घालून पहिलं गरम करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी कटाच्या आमटीसाठी ह्याच्यातलं डाळ आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ आहे तो तुम्ही कमी जास्त घालू शकता. जेवढं आपण इथं हरभऱ्याचं डाळ घेतलेला आहे तेवढंच आपल्याला गूळ घालायचा आहे. थोडंसं कमी घातला तरी चालेल, पण फार देखील कमी नाही घालायचं, नाहीतर पुरणपोळीला पुरणपोळीसारखं चव नाही येणार. तर चार ते पाच शिट्ट्यामध्ये तुम्ही बघू शकता आपलं डाळ तर छान असं मौसूद शिजलेलं असल्यामुळे इथं वाटायची सुद्धा गरज नाही आपल्याला. एवढं आपलं इथं हे वाटण्यासारखं वाटलेल्यासारखं हे पुरण आहे आपलं वाटत आहे. तर मी इथं समोरच मध्यम गॅस ठेवून सारखं याला हलवत हे पुरण आहे तो मी इथं शिजवून घेत आहे. तर हाताने तुम्ही इथं बघत आहे हाताला असं चिकटत नाहीये, म्हणजेच आपलं इथं पुरण आहे तो शिजून तयार आहे. किंवा कोणता एक चमचा घ्यायचं असं उभं ठेवायचं पुरणामध्ये, तो सरळ उभा राहिला की समजायचं आपलं पुरण आहे तो तयार आहे, किंवा असं घट्ट झालं की समजायचं आपलं पुरण तयार आहे. ह्याच्यामध्ये इलायची पावडर, जायफळ घालू शकता, त्यामुळे पोळीला छान असं चव येते. त्यानंतर हे आपल्याला गरम असतानाच हे वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं भांडी एक भांडी ठेवायचं आहे खाली एक, त्याच्यावरती असं हे पुरण यंत्राचं चाळी ठेव चाळणं ठेवायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हे पुरण घालून आपल्याला एक ग्लास किंवा वाटी किंवा खाली असं गोल आकाराचं भांडी घ्यायचं आहे, त्याने आपल्याला असं हे वाटून घ्यायचं आहे. तर गरम असताना हे पुरण वाटून घेतलं की लगेच असं ह्या चाळणीतून खाली पडतं आणि छान असं मऊसूत होतं, मोकळं सुटसुटीत होतं. तर हे बघा एवढं मी इथं तुम्हाला हे पुरण आहे तो वाटून दाखवत आहे. तर छान असं मोकळं सुद्धा झालेलं आहे, छान असं पेढ्याचा आकार तुम्हाला दिसत असेल, छान असं मऊसूत आपलं हे पुरण आहे तो शिजलं असल्यामुळे हे आपलं खूप छान असं पुरण आहे तयार होत आहे. कलर बघू शकता आपण ह्याच्यामध्ये हळद घातल्यामुळे छान असं याचा कलर सुद्धा दिसत आहे.
आणि मेन म्हणजे आपल्याला हरभरा डाळ आहे तो चार ते पाच शिट्ट्यामध्ये शिजतात का नाही ते बघायचं आहे. मऊसूद डाळ शिजल्यावरच आपल्याला पुढं असं पुरण आहे तो शिजवून घ्यायचं आहे. तुमचं जर डाळ शिजलं नसेल तर तुम्ही आणखीन एक ते दोन शिट्ट्या आणखीन कुकरला लावून काढून घेऊ शकता. त्यानंतर इथं दोन तास झालेले आहेत ह्या पिठाला, बघू शकता छान असं पीठ आहे तो मुरलेला आहे आणि असं इलेक्ट्रिकसारखं हे पीठ आपलं झालेलं आहे. असंच आपलं हे पीठ आहे तो रबरासारखं असं व्हायला पाहिजे. त्यानंतर त्यातलं एक असं थोडंसं गोळा घ्यायचा आहे, खूप मोठं देखील गोळा नाही घ्यायचं, लिंबासारखंच एवढं गोळा इथं मी घेतलं. आणि त्याला तुम्ही इथं बघू शकता पिठामध्ये एकदा असं बुडवून घ्यायचं आणि त्यानंतर इथं असं हाताने हे पहिल्या असं अंगठ्याने आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. मध्यभागी फिरवायचं नाही आहे, फक्त याचे कडे असे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे एक पारी इथं तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेवढा आपण इथं कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढंच आपल्याला हे पुरणसुद्धा घ्यायचं आहे. कमी नाही घ्यायचं, जास्त घेतलं तरीही चालेल, पण परंतु आपल्याला दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. म्हणजेच आपलं पुरण आहे तो लाटताना असं चिरणार नाही की फाटणार नाही किंवा पुरण आहे तो असं बाहेरसुद्धा येणार नाही. त्यामुळे असं आपल्याला हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि उरलेलं कणिक जे आहे ते मी इथं इथं इथंच आहे तो चिकटवत आहे, त्याला बाहेर नाही काढून घ्यायचं, इथंच आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं परत एकदा ह्याचं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा आहे तो पिठामध्ये परत बुडवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही साईडने असं पुरण हे पोळी आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा हलक्या हाताने आपल्याला ह्याच्यावरती असं गोल गोल फिरवत लाटून घ्यायचं आहे. पीठ लागत असेल तर असं एका हाताने असं चिमट्यामध्ये घेऊन हे पीठ सगळ्या बाजूने असं फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला दोन्ही साईडने असं लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं लाटून झालेलं आहे, कुठं फाटलेलं वगैरे नाही आहे किंवा पुरण असं वर देखील आलेलं नाही आहे. त्यानंतर इथं तवा गरम झाल्यावरती आपल्याला असं टाकायचं आहे. तर बघू शकता एका मिनिटानंतर ह्याला छान असं वर बुडबुडे आलं की आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप ह्याच्यावरती घालायचं आहे आणि दोन्ही साईडने असं छान असं टंब फुगेपर्यंत आणि छान असं भाजेपर्यंत आपल्याला हे पुरण आहे, पोळी आहे तो असं भाजून घ्यायचा आहे. कलर खूप छान दिसत आहे आणि त्यासोबतच ब-, बघू शकता छान असं टंब फुगलेले सगळे पुरणाचे पोळी मी इथं बनवून घेणार आहे. सगळे एकसारखे पुरण आहेत तो आपल्या इथं झालेले आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा, फुटणार नाही किंवा फाटणार नाही किंवा पुरण वगैरे असं बाहेर सुद्धा येणार नाही आणि खूप वेळ असं मौसूतच राहतील. किती मी त्याला असं दाबलं तरी ते पहिलं आहे त्या आकारातच येतात. आणि सगळे एकसारखे टम्म फुगलेले मी तुम्हाला इथं पोळी दाखवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करा. जर तुम्हाला आजचा पुरणपोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.